नमस्कार, मी Karishma, my Marathi twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
नमस्कार, जय महाकाली.
बातमी आहे पुणे शहरातील वारजे माळवाडी या ठिकाणाहून.
समाजात अजून अनेक दुर्बल घटक आहेत, परिवार आहेत की ज्या परिवारात जर मुलगी असेल तर मुलीचे लग्न कसे करून द्यायचे याचा सुद्धा घरच्यांना प्रश्न पडतो.
वारजे माळवाडी येथील काळेश्वरी मंदिरातील गुरुवर्य मच्छिंद्र महाराज वाळंज आणि सोनगुरू कृष्णन महाराज तागुंदे यांच्या वतीने गुरुच्या भेटीला आलेलं शिष्य आणि शिष्याची असलेली अडचण ही सोडवण्यासाठी सदैव तत्पर.
तर अशाच पुण्यातील दांडेकर पूल येथील सौ ज्योती गणेश वाघमारे या ताई आपल्या काळेश्वरी मंदिरात त्यांच्या मुलीच्या लग्नाची व्यथा घेऊन आल्या होत्या. ज्याप्रमाणे एक बहीण आपल्या भावाकडे मदत मागते, त्याच पद्धतीने त्यांनी मच्छिंद्र महाराजांशी आपल्या मुलीच्या लग्नाबद्दल मदत मागितली.
आपल्या गुरु शिष्याच्या मुलीचं असणारं लग्न आणि या लग्नासाठी असणारी आर्थिक मदत आणि काही भांड्या स्वरूपाची मदत करण्याचं या काळेश्वरी मंदिराच्या वतीने ठरवण्यात आले.
तर त्यांची परिस्थिती पाहून लगेच बाजारातून लागणाऱ्या गोष्टी म्हणजेच आपण त्यांना त्यांच्या मुलीच्या लग्नासाठी जी काही भांडी दिली जातात ती भांडी द्यायचे ठरलं आहे.
या म मुलीच्या लग्नासाठी काळेश्वरी मंदिराच्या वतीने कन्यादानासाठी लागणारी पाच भांडी आणि झालीसाठी लागणारी भांडी खरं तर या ठिकाणी देण्यात आलेले आहे.
त्याचप्रमाणे कन्यादानासाठी लागणारी पाच भांडी व झालीवरील इतर भांडी आपण देऊन एक पुण्याचा वाटा आपल्या पदरात पडावा या हेतूने ही मदत करतोय. तर सर्वांना विनंती आहे, जर आपल्या परिसरात असे कोण गरजूवंत असतील तर त्यांना आपल्याला शक्य होईल त्या पद्धतीने नक्की मदत करायची आहे.
हे मंदिर पुणे शहरातील वारजे माळवाडी येथे असून पुणे शहरातील नव्हे तर महाराष्ट्रातील एकमेव मंदिर आहे काळेश्वरी मंदिर. आणि या ठिकाणी मच्छिंद्र महाराज वाळंज आणि सोनगुरू कृष्णन महाराज तागुंदे हे खरंच सदळ हाताने मदत करत असतात.
आणि जगदंबेचरणी प्रार्थना आहे की ज्योतिताईंच्या मुलीचा संसार आनंदाने फुलू देत, ज्योतिताईंच्या मुलीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊ देत आणि राम जानकीसारखा त्यांचा संसार होऊ देत.
आपल्या गुरुकडे गेल्याच्या नंतर गुरुकडनं झालेली ही मदत पाहता शिष्याचे डोळे खरं तर पाण्याने भरून आलेले आहे.
गरजूवंतांना केलेल्या या मदतीचे चांगले फळ आपल्याला भविष्यात कुठेही उपयोगी पडेल.
आपण केलेली ही सदळ हाताने मदत कुठं ना कुठं भविष्यामध्ये आपल्याला नक्कीच उपयोगी पडेल.
शेवटी जनसेवा हीच ईश्वर सेवा. जय महाकाली.